नमस्कार, श्री Swami Samarth. वास्तुशास्त्रानुसार घरात सुख शांती राहावी यासाठी अनेक उपाय सांगितले गेले आहेत. त्यामुळे घरात सुख शांती राहावी यात वास्तू महत्त्वाची भूमिका बजावते. जर घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असेल तर प्रत्येक काम अर्धवट राहतं. त्यामुळे अनेकदा भांडण होतात, तसंच घरातील शांतता भंग पावते. त्यामुळे घरात कायम सकारात्मक ऊर्जा राहावी यासाठी प्रयत्न केले जातात. पण आपल्या घरात नकारात्मक ऊर्जेचा वास आहे की नाही कसं ओळखता येईल? वास्तुशास्त्रात याबाबत काही सांगितलं गेलं आहे की असे अनेक प्रश्न विचारले जातात. जर तुमच्या वास्तूत नकारात्मक ऊर्जेचा वास असेल तर हे 5 संकेत तुम्हाला मिळतात. तुमच्या घरात अशी लक्षणं तर नाहीत ना? जर अशी काय लक्षणं असतील तर ती ओळखा आणि वास्तूनुसार उपाय करून ती दूर करा. घरात येताच मन खिन्न होतं. सर्वात पहिलं लक्षण म्हणजे घरात येताच मनात विचित्र विचार येण्यास सुरुवात होते. कायम नकारात्मक विचार मनात येतात. घरात घर बसल्याचं मन करत नाही. कायम आर्थिक खराब होईल याची भीती सतावत राहते. कुटुंबात कायम कोणी ना कोणी आजारी पडतं. ज्या वास्तूत नकारात्मक ऊर्जेचा वास असतो अशा घरात माणसं ठराविक कालावधीनंतर आजारी पडत असतात. वारंवार उपचार करूनही आजारपण काही दूर होत नाही. त्यामुळे अशा घरात स्वच्छता ठेवावी. तसेच हवन करून घराच्या प्रत्येक कोपऱ्यात गंगाजल शिंपडावं. घरात कोणता ना कोणता अपघात होत राहणं. घरात वारंवार काळजी घेऊनही अनेकदा काही ना काही अपघात होत असतं. कोण पडतं तर कोणाला जखम होते. हे सर्व संकेत वास्तुदोषाशी निगडीत असतात. अशा स्थितीत घरात पूजाविधी करावी आणि नामस्मरण करत राहावं. घरात कोणाचा तरी वास असल्याचं जाणीव. अनेकदा कोणीतरी आपल्याला लपून बघत असल्याची जाणीव होणं वास्तुदोष दर्शवतो. अर्थात घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असल्याचे संकेत आहे. चालण्याचा आवाज येणे किंवा काहीतरी खाण्याचा आवाजामुळे दचकून जागं होणं हे सर्व नकारात्मक ऊर्जेचे संकेत आहेत. इलेक्ट्रॉनिक वस्तू वारंवार खराब होणे. घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू वारंवार खराब होत असतील तर किंवा वीज वारंवार जात असेल तर घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असतो असं वास्तुशास्त्र सांगतं. अशा वेळी घरात मंगळ यज्ञ करावा आणि गंगाजल शिंपडावं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.